नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे करतो खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये शंभर टक्के घटणार सोयाबीनची पेरणी. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये शंभर टक्के घटणाऱ्या ठिकाणी सोयाबीनची पेरणी. पण यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये सोयाबीनची पेरणी घटण्यामागची कारणे कोणती, याचा भविष्यात उत्पादनावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो आणि याच्यामुळे मग देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनचे बाजारभाव कशा पद्धतीनं या ठिकाणी परिवर्तन करू शकतात, जर याच्याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जरूर व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा आणि त्याचबरोबर हा जो व्हिडिओ तो जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर एकदा या ठिकाणी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये शंभर टक्के घटणार सोयाबीनची पेरणी. पण यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये सोयाबीनची पेरणी घटण्यामागची कारणे कोणती, याचा भविष्यात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो, हे सर्व आजच्या व्हिडिओ जाणून घेऊयात. याच्यामुळे व्हिडिओ महत्त्वाचा आहे. विनंती करतो की व्हिडिओ हा शेवटपर्यंत जरूर आपण सर्वांनी पाहायलाच हवा. तर शेतकरी मित्रांनो बघा, मागच्या तीन वर्षापासून आपण बघत आहोत की सातत्यानं सोयाबीनचा बाजारभाव हा कमी होत चाललाय. इथून तीन वर्षापूर्वी सोयाबीनची दर पातळी सहा हजाराच्या वर होती आणि त्याच्यानंतरच्या वर्षी बघितली तर दर पातळी ही पुन्हा साडेपाच हजाराच्या खाली आली. मागच्या वर्षी सोयाबीनचा बाजारभाव सत्तेचाळीसशे ते अठ्ठेचाळीसशे आसपास आला आणि यंदाच्या वर्षी तर कहरच झाला. सोयाबीनची दर पातळी साडेतीन हजारापर्यंत खाली उतरली. अशा परिस्थितीमध्ये हवालदिल झालेल्या कास्तकार बांधवाचं या ठिकाणी उत्पादनाचा खर्च सुद्धा निघत नसल्यामुळे यंदाच्या वर्षी या ठिकाणी सोयाबीनच्या पिकाला कास्तकार बांधव फारकत देणारे आणि याच्या ऐवजी इतर पिकांकडे कास्तकार बांधव वळण्याची शक्यता दिसायला लागली. याच्यामुळे यंदाच्या वर्षी आपल्याला सोयाबीनच्या पेरणीमध्ये पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत तफावत दिसू शकते. जर असं घडलं तर भविष्यामध्ये आपल्याला सोयाबीनच्या उत्पादनात सुद्धा खूप मोठी तफावत दिसेल.
आणि याच्यामुळे भविष्यामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्या सुद्धा तफावत निर्माण होऊ शकते. आंतरराष्ट्रीय बाजारात सुद्धा अमेरिकेची सोयाबीनची पेरणी जी की आता मे महिन्यात होणार आहे, तिथं सुद्धा सोयाबीनची पेरणी घटणार आहे आणि त्याचबरोबर भारतात सुद्धा सोयाबीनची पेरणी घटली तर यंदाच्या वर्षी दिवाळीनंतर सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के पाच हजार पार राहू शकतो असं जाणकारांचं इथं मत आहे. मग अशा परिस्थितीत हे आकलन करून, विचार करून आपण योग्य पिकाची निवड करा, त्याची पेरणी करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. मी येत्या काही दिवसांमध्ये आपल्यासाठी यंदाच्या वर्षी जास्तीत जास्त उत्पन्न देणारी खरीप पिकं हा असणारा महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन येणार आहे. तोपर्यंत आपण आपलं आवडतं युट्यूब चॅनल माझी शेती पाहत राहा. आवडला असणार हा व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि जरूर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे मानतो आजच्या व्हिडिओत मनापासून खूप खूप आभार.